करा, तर त्यांनी ताबडतोब ते करेक्शन करून त्याच्यात आत्ताच्या घटकेला हा जो FIR आहे तो सेक्शन 108, 85, 352 आणि 351चा 2, म्हणजे आत्ताच्या घटकेला त्यांनी जरी तो आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं असा जरी केला असेल तरी तो FIR जो आहे तर त्यांचं असं म्हणणं आहे की आता याच्यानंतर पोस्टमार्टम होईल आणि त्याच्यात जर कळलं की ते घात झाला असेल तर आम्हाला तो ताबडतोब आम्ही सप्लिमेंटरी FIR करून 302चा गुन्हा करू असं त्यांनी आता आश्वासन दिलंय. आणि ते फॅक्ट आहेत जे मी दोन गव्हर्नमेंटचे PPs आहेत त्यांच्याबरोबर देखील कन्फर्म केलंय. तर खूपच हे म्हणजे डोकं सुन्न करणाऱ्या गोष्टी होत आहेत महाराष्ट्रात आणि कुठेतरी असं वाटतंय की अशी जी लोकं आहेत यांना काय म्हणायचं, शिक्षा झाली पाहिजे. पुन्हा पुन्हा आपण तेच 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 बोलतोय, पण तरी एकानंतर एक एकानंतर एक. आधी वैष्णवी झाली, मग संपदा झाली, संपदा देखील बीडचीच होती आणि आज ही गौरी देखील बीडचीच आहे. आणि दोघींनाही आई वडिलांनी काबाड कष्ट करून उच्च शिक्षित केलं आणि त्यानंतर हे जर सगळं होत असेल तर लोकांना ना खरंच ही मानसिकता आपण बदलण्यासाठी काहीतरी प्रयत्न करणं फार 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 गरजेचं आहे. मला पुढे काय बोलावं सुचत नाहीये, पण ती एवढी स्ट्रॉंग मुलगी होती, तिने आत्महत्या केली असं वाटत नसेल. हिचं नाव गौरी पालवे होतं आणि हा जो व्यक्ती होता आनंद गर्जे, हा पंकजा मुंडे, मला खरं त्याच्यात राजकारण आणायचं नाहीये, मला दुःख हे का होतंय की पंकजा मुंडे यांना तर रात्री कळलं असेलच, पण तरी त्यांनी पोलिसांना फोन करून निदान चांगली कारवाई करा आणि तो माझा PA असेल तरी त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे असं म्हणणं अपेक्षित, तेवढं तरी म्हणणं अपेक्षित आहे. ते.